आज मासिक मीटिंग होती खरं तर मासिक मीटिंग म्हणजे प्रत्येक महिन्याला घेतली जाते परंतु आमची मागची मासिक मीटिंग दहा नौ। दहा नऊला झाली आणि आता तातडीने म्हणजे तीन आठवड्यातच दुसरी मासिक मीटिंग झाली आणि त्यातले महत्त्वाचे रेग्युलर विषय तर होते पण आज सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यात एक विषय होता जो मागच्या मिटिंगला होता संस्थेचे मुख्य बाजारावर जुनर म्हणजे थोडक्यात बाजार स बाजार समितीला जमीन खरेदी करण्याचा विषय होता म्हणजे जुन्नर असेल ओतूर असेल नारायणगाव असेल महत्वाचं म्हणजे आजचा महत्वाचा विषय की जुन्नर माफ करा नारायणगाव उप बाजार समितीसाठी जागा खरेदीचा विषय होता तर त्याच्यामध्ये आमची चर्चा बऱ्यापैकी चर्चा झाली आम्ही ते समजूनही घेतले तर मागच्या मीटिंगला हा विषय होता आम्ही सगळ्यांनी सांगितले की बस हा थोडासा विषय असा आहे एका पर्टिक्युलर जागेच्या भोवती तो विषय करत होता आणि ती जमीन आम्ही त्याला पर्याय सुचवलेली की अशी अशी जागा जर आपल्या जुन्या जागेच्या जवळ असेल तर ते बेटर राहील किंवा आपल्याला व्यवस्थापनाच्या दृष्टीनं भविष्यात देखील चांगलं राहील त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होता सगळ्यांना ती जागा दाखवली गेली त्याच्यामध्ये कागदपत्रांची थोडी अडचण आहे सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या दृष्टीनं असा आहे आज नारंगगाव बाजार समितीची तेरा एकर जागा हायवेला मोकळी पडलेली आहे आणि आम्हाला जी सांगितलं आम्हाला माहीत नाही कधी घेतली साधारणतः दहा वर्षापूर्वी ती जागा आपल्याकडे आली त्यापासून आजपर्यंत नारायणगाव त्या नवीन जागेमध्ये तेरा एकरामध्ये शून्य काम झालेले आज तिथं बाजाराला अडचण येते आहे त्या जागेत पण तरी सुद्धा ज्या पद्धतीनं त्या जागेचं डेव्हलपमेंट रखडलेले ती जागा मोकळी असताना सुद्धा नवी जागा खरेदी करण्याचा घाटका असा आम्ही विचारला असता भविष्यात जागा मिळणार नाही अशा प्रकारचं कारण सांगण्यात आलं चा मुद्दा हा आहे की आज आपल्याकडे तेरा एकर जागा शिल्लक आहे विद्यमान आपला जो बाजार नारायणगाव पोलीस स्टेशनच्या बाजूला मांजरवाडी रोडला भरतो तिथं जागा तोकडी आहे याची आम्हाला पण जाणीव आहे मग मागच्या दहा वर्षात आता गेल्या वर्षीसुद्धा त्याच्या वर्षाच्या झालेली होती पण आम्ही जसे बाजार समितीत संचालक झालो तेव्हापासून त्याच्यामध्ये कसलीही डेव्हलपमेंट नाही किंवा त्याच्यामध्ये कोणतंही शेतकऱ्यांच्यासाठी सुविधेचं काम तिथं झालेलं नाही मग आपल्या हातात तेरा एकर जागा असताना देखील नवी जागा घेण्याचा घाट का हा आम्ही प्रश्न विचारला तर आम्हाला हे उत्तर दिलं गेलं की आपल्याला भविष्यात जागा मिळणार नाही तर ना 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 आम्ही सांगितलं लेखीपत्र देखील आम्ही तिघांनी दिलेले तिघांच्या सयांनी की, की आपल्याकडे एवढी जागा उपलब्ध असताना तिचा वापर नसताना आपण नवीन जागा घेऊ नये या मताच्या आम्ही तिघे आहोत आम्ही त्या ठरावला विरोध केलेला आहे हे खरं तर काही गोष्टी अशा खूप आहेत जे बाजार समिती ही शेतकऱ्यांच्या सुविधांसाठी शेतीमाल विक्रीच्या साठी ज्या काही अडचणी शेतकऱ्यांना येतील किंवा शेतकऱ्यांना ज्या सुविधा दिल्या जातात याकरता खरंतर बाजार समिती आहे बाजार समिती हे केवळ काय जागा खरेदीसाठी वगैरे नाही आजची परिस्थिती तुम्हाला सांगतो ओतूर बाजार समितीला जागा नाही कांदे बाहेर टाकावे लागतात जुन्नरची आहे आळे आळेफट्ट्याची तीच अवस्था आहे या तीनही बाजार समित्यांना जागा उपलब्ध नसताना खरंतर प्रायोरिटीनं तिथं जागा खरेदी करणं हे गरजेचं होतं पण ते न करता तातडीनं नारणगावच्या बाजार समितीला तेरा एकर जागा उपलब्ध असताना तिथं कोणतेही काम नसताना नवी जागा किंवा जमीन खरेदी करण्याचा घाट चाललेला आहे यासाठी खरंच ठराव त्यांनी बहुमताने मंजूर केलाय के आम्ही तिघांनी त्या ठरावला लेखी विरोध केलेला आहे विरोध केलेला आहे त्याच्यामध्ये असं आहे तिथे आमचं मत आहे की जागेची किंमत फार कमी आहे परंतु आपण अवास्था उलटणी ती जागा घेतोय ते अवस्था रेटला तर विरोधच आहे परंतु बेसिक आपल्याला जागा शिल्लक असताना घ्यावीच का हा आमचा बेसिक प्रश्न आहे जे पैसे तुम्ही तिथे कोटी जे तिथे तुम्ही डेव्हलप जागा खरेदीसाठी वापरणार आहे तेच पैसे तुम्ही आपल्या जागेच्या डेव्हलपमेंटसाठी वापरा त्याच्यातून लोकांना सुविधा निर्माण करा आणि मग आपण पुढची जागा घेऊ आजपासून दहा चौदा वर्षापूर्वी ज्या घेतलेल्या जागा त्या आजही बिना वापर पडून आहेत आणि संस्थेने जागा विकत घेण्यापेक्षा अशी गायरान जमीन किंवा एखादी संस्थे शासनाकडून मिळवावी हा प्रयत्न नारायणगावची ती तेरा जवळपास सर्व जागा बाजार समिती असेल तर ही अमाऊंट फार मोठी आहे आणि जी शेतकऱ्यांच्या हितासाठी वापरली जाऊ शकते ती जागा खरेदीसाठी वापरली जात आहे यास आमचा प्रचंड आणि विरोध आहे ही ही गोष्ट शेतकऱ्यांपर्यंत माहीत नाही सांगितलं तेरा एकरचं डेव्हलपमेंट हे बनवलेलं आहे परवानगी नाही लेआउट मध्ये सुद्धा बरीचशी जागा फ्युचर डेव्हलपमेंट या सत्राखाली मोकळी आहे त्यांनी जे आम्हाला डेव्हलपमेंटचा लेआउट दिले त्याच्यामध्ये सुद्धा फ्युचर डेव्हलपमेंट ह्या सत्राखाली जवळजवळ अर्ध्यापेक्षा जागा तशीच पडू नये मग हे फ्युचर डेव्हलपमेंटसाठी तिथे जागा जर पडून आहे तर अजून जागा ते पंधरा एकर दहा एकर कशासाठी घ्यायचे ठराव झालेला आहे तो आता विद्यमान आपली जी बाजार समिती आहे त्याच्यापासून साधारणतः दूर आहे नारंगावरून मांजरवाडीच्या रोडला आहे प्रश्न हा निर्माण होतो वळणवाडी वळणवाडीमध्ये आमचा त्या जागा घेण्याला विरोध नाही विरोध आहे तो काय तर आता आपल्याकडे एक जागा म्हणजे सगळ्या संचालकांना दाखवली होती कागदपत्राच्या याच्यावरती म्हणजे ती जागा एका मिडलमन शेवटी व्यवहारामध्ये मिडलमन जागा दाखवतो त्याच्यामध्ये डॉक्युमेंट नाही हे कारण दाखवलं गेलं पण तुम्ही जर त्या जागेच्या किमती तफावत पाहिली तर प्रचंड आहे तुम्ही कोणी ती कोठाऱ्यांची जागा आहे कोठारी म्हणजे जागा कोठार त्यांना दोष द्यायचा नाही यंत्रणा हे हा दोष आमचं म्हणणं आहे बाजार समिती आणि विद्यमान जे संचालक मंडळ सभापती उपसभापती आहेत यांना आम्ही हे सांगतोय पोटतिडकीनं पुट की न, आज आपल्या हातात जर जागा आहे तेरा एकर मग असं झुंजरी भाषा मुद्दा समजला गर्दी का करायची आवश्यकता आता कोठरीची ती जागा आपण विकत घेतोय म्हणजे जो ठराव मांडलाय किती एकर ती जागा आहे एकर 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 आहे त्या लगत आता तुम्ही खुद्द मांजरवाडीच्या आहात त्या ठिकाणी सध्याचा चालू बाजार भाव काय आहे आता आमची माहिती तर तिथे चार पाच लाखापेक्षा जास्त नसेल फक्त पुढच्या दहा जागा असेल तर सगळं दहा एकरचा प्लॉट असेल तर पुढच्या प्लॉटची किंमत आणि मागच्या प्लॉटची किंमत हे व्यापाऱ्यांना सांगायला नको म्हणजे रोड टच ची जास्त परिस्थिती सगळी घ्यायची असेल तर कमी किंवा दहा गुंठे घ्यायचे असेल तर तुमचा रेट जास्तच जातो पण ज्यावेळेस तुम्ही दहा एकर घेताय त्यावेळेस जागेचा रेट कमी जायला पाहिजे आता ती दहा एकर जागा टोटल आपण खरेदी करतो आहे ती काय भावली खरेदी करू प्रति एकर प्रति एकर नाही प्रति गुंठा प्रति गुंठा काय रेट लाव सात लाख अकरा हजार सात लाख अकरा हजार गुणिले चारशे चारशे बत्तीस कोटीचा बत्तीस कोटीच्या आसपास होतोय तीस कोटीच्या आसपास ठीक आहे रस्त्याच्या कडेला फ्रंट असेल तो दहा लाखाला तीनशे कुठे दहा एकर आणि मग आता तुम्ही तिथं प्रॉपर आहे त्या भागामध्ये तर काय रेट चालू आहे आता मी सांगतो ना ज्यावेळेला तुम्ही रस्त्याच्या कडेला पाच दहा गुंठे जागा घ्याल त्यावेळेला कदाचित ती चार पाच लाख रुपये गुंठ्याने मिळेल पण जेवढे मोठा व्यवहार होतो आता आमच्याकडे डेफिनेटली तिकडे झालेला व्यवहार माहीत नाही कोणता पण जनरली आम्ही त्या रस्त्याला नेहमी असतो तर माझा असा अंदाज आहे की तिथे चार पाच सहा लाख रुपये गुंठेप्रमाणे ती पण हायवेची फक्त दहा पंधरा गुंठे असेल तर त्यापेक्षा जास्त असतात निश्चित रेट कमी दा। झाला शेतजमिनीच्या भावने घेतली पाहिजे जी तो काही येणे प्लॉट नाही ती शेतजमिनीच आहे तो येणे प्लॉट नाही शेतजमिनीच आहे शेत जमिनीचा भाव जर आज सात लाख रुपये गुंठा असेल तर काय होणार आता शेतजमिनी तुमच्याकडे काय आमच्या मांजरवाडीला हारली साठ सत्तर हजार रुपये गुंठ्याचा भाव आता हायवेचा रेडी रेकनर तिथला येतोय मी तुम्हाला स्पष्ट सांगतो मला वाटतं काय सांगितलं हायवेचा रेडी रेकनर तिथला दोन लाख एक हजार का त्यांना नुकसान भरपाई नाही नाही रेडी रेकनरेकनर ठीक आहे रेडी रेकनरेडी तुम्ही म्हणताय का सत्तर हजार रुपये आपण मांजरवाडीला देऊ शकतो हे सात लाख रुपये असा आकडा आला कुठून आणि कुणाच्या फायदा आहे आता आम्हाला कोणावर आरोप करायचे नाही ह्या सगळ्या गोष्टी अजूनही ते पणन संचालकाकडे परवानगी जाणार आहे पण या पूर्व काळात देखील अशा अनेक गोष्टी आहेत साधारणतः दोन वर्ष व्हायला आणि बाजार समितीमध्ये अनेक सुविधांचं बांधव आहे ते जुन्नर असेल बोतूर असेल नारायणगाव असेल आळेफाटा असेल बेल्ले असेल या ठिकाणी आम्ही प्रत्येक वेळेला झटतोय त्याच्यासाठी त्याच्यासाठी खूप आजही मी तुमच्या माहितीसाठी सांगतो साधारण साधारण टॉयलेट सुविधा सुविधा सुद्धा व्यवस्थित नाही आपल्यालाही माहिती पत्रकार म्हणून मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आपण देत नसताना आज साधी एक गोष्ट आहे गेल्या अनेक दिवसापासून आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे की कॅन्टीन जसं मंचरला चालू आता नारायणगावला आपण चालू केले तसं ओतूरला व्हावं हो, जुन्नरला व्हावं हो, यासाठी देखील आम्हाला झटावं लागते आम्हाला तुमच्याकडे म्हणजे प्रामाणिक सांगतो की ही शेतकऱ्यांची संस्था आहे ती चांगली चालली पाहिजे ही आमची भूमिका होती वार्षिक सर्वत्र साधारण सभेमध्ये आम्ही हेच चांगलं सांगितलं होतं की जे चांगले निर्णय होतात त्याच्याबरोबर आम्ही आहोत पण जे चुकीचे निर्णय होतील आम्हाला असं वाटते हा निर्णय चुकतोय फक्त विरोधाला विरोध न करता योग्य गोष्टीला पाठिंबा आणि अयोग्य गोष्टीला विरोध हे धोरण आम्ही अवलंबलेलं आहे आता जुन्नर बाजार समितीच्या आवारामध्ये उपरग्रह चालवण्यासाठी एका महिलेने अर्ज केला होता आजच तो अर्ज जुन्नरला खूप हॉटेल आहे या सत्रांखाली फेटाळला गेला त्याला आम्ही तिघांनी विरोध नोंदवला जर तुम्हाला फक्त बाजार समितीला जागा द्यायची आहे आणि लाईट द्यायची आहे तिथलं पुरवलं जाणारं अन्न पन्नास रुपये साठ रुपये रुपये जे काही पुरवलं जाणार आहे तिथे महिलेची किंवा त्या बचत गटाची जबाबदारी असणार आहे तिचा धंदा होईल लोक तिथे खायला जातील हे तिथे उपय्रा सुरू झाल्यानंतरच कळेल त्यांचं म्हणणं हे दोनच दिवस बाजार होतो दोन दिवस सोडून शेतकरी जुन्नरला येतच नाहीत का बरं तहसील कचरी देणारा माणूस पाकिस्तानवरून येत नाही तो जुन्नर तालुक्यातलाच असतो आज दोन दिवस फक्त विकायला आला आदल्या दिवशी कांदे टाकायला येतो दुसऱ्या दिवशी पेमेंट चौथ्या दिवशी पेमेंट ला येतो पाचशे सहा सहाव्या दिवशी औषध घ्यायला येतो जुन्नर सारख्या ठिकाणी तुमच्या अपटाळ्यावरून रोज माणूस येतो सगळ्या शेतकरी बांधवरून आणि जर तिथे आपल्या खिशातून काही पैसे न जाता जर परस्पर हॉटेलवाला त्यांना पन्नास रुपये साठ रुपये शंभर रुपये पोटभर जेवण देत असेल तर त्यात बाजार समितीत नुकसान काय अशा अनेक गोष्टी आमच्याकडे अजून बऱ्याच हे आहेत थोडस हातात काही पुरावे आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे म्हणजे निश्चितपणानं नवीन माहिती आम्ही देऊ आज टोटल आपले अठरा संचालक हो अठरा पैकी तीन तुम्ही इकडं आणि चौदा तिकडं राहिले तुमच्या मध्ये अनेक संचालक तुमच्या व्यतिरिक्त निवडून आले होते त्यांनी का ते ठरावला आनंद दिला तो त्यांचा प्रश्न आहे त्यांचा व्यक्तिगत कामगिरी कुणाला किती कळालं ह्या विषयावर ते अवलंबून आहे एक संचालक आज आमच्या पैकी अनुपस्थित होते त्यांना पुरस्कार मिळणार होता म्हणून मुंबईला होते परंतु तो विषय त्यांच्या बुद्धीचा आणि त्यांच्या विचारांचा त्याच्याशी आम्ही जे आम्हाला योग्य वाटत नाही जे शेतकऱ्यांच्या हिताच नाही असं आम्हाला वाटते त्याला आम्ही शंभर टक्के विरोध करणार केला देखील आहे आणि त्याचप्रमाणे हा पैसा वाटला नाही आज शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे बाजार समितीने व्यापार नाही केलेला माल शेतकऱ्यांनी घाम गाळून इथं बाजार समितीत आणला त्याचं कमिशन त्याचा शेष बाजार समितीत जमा झाला म्हणून आज बाजार समितीकडे पैसा आहे तो पैसा बाजार समितीनं पुढे व्यवहार व्यापार केला म्हणून नाही शेतकऱ्यांना ज्या सुविधा दिल्या जातात शेतकऱ्यांचा जो, जो माल विकला जातो त्याच्या जा माध्यमातून जे पैसे जमा होतात त्याच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांचे पैसे हा पैसा याचा शंभर टक्के अधिकार हा शेतकऱ्यांचा आहे तुमच होते बऱ्यापैकी पण तुमचे बी लोक फुटले असं आम्हाला नाही नाही दोन गोष्टी आहेत संदीपजी लोक फुटली काय याच्यातलं गांभीर्य त्यांना किती संतोषदा सांगितले त्या पद्धतीने त्यांना कदाचित ते योग्य वाटलं असेल आम्हाला ते अयोग्य वाटते शेवटी विचारांची लढाई प्रत्येकाचा विचार आपण बदलू शकत नाही तो कोणत्या दिशेने विचार करायचा हा ज्याचा आजचा अधिकार आहे तो अवधीत ठेवावा आम्हाला तिघांना ते गोष्टी पटल्या नाही त्या गोष्टीचा आम्ही निषेध केला लेखी विरोध नोंदवून त्या ठरावाला आम्ही विरोध दर्शवला आणि यापुढे जर न्यायालयात जायची वेळ आली तर ते आम्ही जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी नक्की आता ठराव पण झालेला आहे म्हणजे जास्त पास पण झालेला आहे आता याला शंभर टक्के होईल आम्ही हे जनते पुढे नेऊ शेतकऱ्यांकडे नेऊ शेतकऱ्यांना सांगून देऊ याची वस्तू आम्ही तुम्हाला बोलवल्याचं याचं कारण तेच आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला हे सांगू शकत नाही शेतकऱ्यांना हे कळलं पाहिजे बाजार समितीमध्ये या या पद्धतीनं कारभार चाललाय हे शेतकऱ्यांना कळावं ही आमची भूमिका आहे आणि उद्या मागच्या सारखं कदाचित याच्यावरती काय आम्हाला आंदोलन करावं लागलं ते आम्ही करू शेतकऱ्यांना सोबत घेऊ आम्हाला याच्यात शेवटी मी मगाशी सांगितलं दादानी साधारणतः तीस कोटीपेक्षा अधिकचा हा व्यवहार आहे ही रक्कम छोटी नाही तिथलं पाहिजे नाही नाही आमचं म्हणणं आहे पहिली गोष्ट तुम्हाला खर्च आम्ही मागाशीच म्हणालो तुमच्याकडे जर पर्याप्त जागा आज उपलब्ध आहे आणि यूज पडू नये आमचं म्हणणं असं होतं की या रकमेमध्ये आता जी एकर आहे तिथं डेव्हलपमेंट करा तिथं बाजार उभा करा ते सांगून झालं ते म्हणतात की आपल्याला जागा ते किती आमच्या म्हणणं व्यवहारच नाही व्हायला पाहिजे ना आम्ही सरळ विरोधच केला मग किती चांगल्या संपत्ती संबंधी सांगितलं त्याप्रमाणे पुढची जागा चार पाच लाख रुपये आणि मागची जागा लाख रुपयाच्या पलीकडे जाऊन दादा आम्ही विरोध का करतोय आम्हाला बाजार समितीची डेव्हलपमेंट पाहिजे याचा असा अर्थ काढायला नको किंवा हे बाजार समितीच्या डेव्हलपमेंटला विरोध करतात अजिबात बात नाही आम्ही तर मी स्वतः मी बाजार समितीचे संचालक निवडून आल्यानंतर चार मिटिंगांमध्ये सतत सांगत होतो की आपण काहीतरी चांगलं बघायला चला म्हणून आम्ही सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी नाशिकला दाखवायची त्याच्यामध्ये सभापती आले नाहीत काही संचालक अडचणीमुळे आले नाहीत ते दाखवल्यानंतर त्याला साधारण वर्ष झालं नथिंग डेव्हलपमेंट काहीच नाही इथे शेतकऱ्यांच्या हिताचे प्रोजेक्ट उभे करायचे का आमचं तर म्हणणं हे ही आपली रिअल इस्टेट कंपनी एक काय आज जुन्नरमध्ये तुम्ही रोज येता जुन्नरमध्ये गुरुवारी कांदा बाजार असतो आणि रविवारी कांदा बाजार असतो बरोबर बुधवारी तुम्ही जे ट्रॅक्टरची लाईन बघता नवीन सेल हॉल जुना सेल हॉल कितपत योग्य आहे जर जुन्नरच्या कांदा मार्केटसाठी इथे घोडेगाव फाटा असेल जेड इकडे वरती बेजवाड असेल चांगली मोठी पाच दहा एकर जागा घेतली तिथे शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा दिल्या जुन्नरची ट्राफिक समस्या दूर होईल आता त्यांचं म्हणणं आम्ही जाहिरात दिली होती आले नाही ठीक आहे आल्यानंतर परत एकदा आपण प्रयत्न करू तिथे घोडेगाव फाट्यावर खान्नापूरचं गायरान पडलेलं आहे त्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि दुसरं असं सगळं असत्या जागा मिळत असताना हा गाठ नक्की कोणाच्या फायद्यासाठी घातला जातो याचं तुम्ही एक थेट उत्तर द्या मोगम नाही आम्हालाही त्या प्रश्नाचं उत्तर कळालेलं नाही हे का आम्ही काय सांगतोय आम्ही स्पष्टपणाने सांगितलंय की नारायणगावला जागा उपलब्ध असताना नवी जागा घेऊन ये आमचं मत आहे आम्ही ते नोंदवले आमचं म्हणणं हेच आहे की जुन्नरला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे आज सोळा टायर अठरा टायर गाडी इथं आली तर किती समस्या निर्माण होते कांद्यापर्यंत आमचं म्हणणं हेच आहे जुन्नरला जागेची गरज आहे ओतूरला जागेची गरज आहे तिथे जागा घेतली जावी आमचं म्हणणंच आहे नवीन सेल हॉलचं एक वर्षापूर्वी आम्ही पोस्ट मोर्डून केलं होतं की हा सेल चुकीच्या पद्धतीने बांधला गेला आजही त्याचं उरलेलं नुकसान भरपाई बिल म्हणून जे पाच टक्के ठेकेदाराचं ठेवलं जातं ते आज अदा केलं त्या गोष्टीला आम्ही विरोध केला त्याचे धक्के व्यवस्थित नाहीये नाही म्हणण्यापेक्षा गाडीच तिथं लागत नाहीये दहा टक्के रक्कम त्याला शेवटची दिली त्यावेळेसही विरोध केला होता त्यावेळेस सांगण्यात आलं की आपण ते दुरुस्त करू पण दुरुस्त करायला परत आपल्याच बाजार समितीचा पैसा जाणार ना कारण काय जर त्या आर्किटेक्टने चूक केली असेल तर त्याचा वृद्दंड बाजार समितीने काय घ्यायचा बरं ते ठराविक एका संचालकाच्या बंधुने बांधलेलं आहे असं मला कळालं आम्हाला प्रत्येक माहिती नाही पण ते संचालक जर स्वतः व्यापारी असतील तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची जाण पाहिजे शंभर टक्के मला तसंच वाटतंय परंतु आता ते दोन गोष्टी असेल तिची कधीतरी त्या नव्या सेल हॉलकडे जा गाडी आहे ज्यावेळेला तुम्ही एखाद्या सेल हॉल बांधताय अपेक्षित काय गाडी भरून आली पिकअप येईल ट्रक येईल ती धक्क्याला लागावी आणि त्या जो हमाल असेल त्याला ती सहज उतरवतावी आजही तुम्ही आता जाऊन पहा उद्या जाऊन पहा ती गाडीवर लागत नाही त्याचं डिझाईन चुकीचं आहे वरचं हुड खाली लागते मध्ये गॅप राहतोय लोकांना त्या फळ्या लावून मग कशासाठी आपण इतका पैसा कशासाठी आपण एवढी वर्ष व्यापार जाऊ तर मग हा सेल हॉल बांधताना आपण आपलं घर बांधताना किती विचार करतो मग इथे संचालक म्हणून आपण गेले दहा वर्ष असताना या छोट्या छोट्या गोष्टीचं आपल्याला जाणीव का नाही बरं आम्हाला लक्षात आल्यानंतर काही शेतकऱ्यांनी काही हवानी आम्हाला ती अडचण सांगितली आम्ही गेलो स्वतः पाहिलं खात्री केली नंतर सचिवांना दाखवलं आर्किटेक्ट चा चुकीचा असेल तर त्याला दिला पाहिजे ठराव पास तुम्ही मांडला बाकीचे संचालक बसते का त्यांना ते योग्य वाटलंय काय त्यांचं म्हणणं असं आहे की आपण दुरुस्ती करून घेऊ म्हटलं दुरुस्ती हा उपाय नाहीये जर बाजार समितीचा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडनं आर्किटेक्ट कडनं नुकसान होत असेल चुक होत असेल त्याच्याकडनं तर त्या चुकीची भरपाई आपण आपल्या पैशाने शेतकऱ्यांच्या पैशाने का करायची त्याचा वृर्दंड त्याच माणसाला झाला पाहिजे डिझाईन पूर्वी हे कसं डिझाईनच चुकलंय आणि त्याच्यावर इम्प्लिमेंट करणाऱ्या तज्ज्ञ आहेत तर त्यांना ते डिझाईन चुकीचं वाटलं का नाही परत परत तोच विषय साधे गाडी त्या धक्क्याला लागावी लागा आणि व्यवस्थित माल उतरवता यावा ते होत नाही एवढीच मागणी तुमची होती तेच आहे ना म्हणजे आज कामगारची बराठी बांधताना शेतकरी विचार करतो ना कांद्याच्या बरागीत आपला ट्रॅक्टर जाईल का अजून कोणते मुद्दे होते का बहुमताच्या आधारे त्यांनी पास करून घेतले आजच्या मीटिंग मध्ये तीन मुद्दे झाले मी तुम्हाला सांगतो आजच्या मिटींगचा मूळ उद्देशच हा होता आमची मागची मीटिंग मागची मीटिंग ही साधारणतः वीस दिवसापूर्वी झालेली आज एकोणतीस तारीख दहाला मीटिंग झाली आणि फक्त जागा खरेदीसाठी आजची घाई गडबडीमध्ये पुन्हा मीटिंग लावलेली आहे नाहीतर मी तुम्हाला सांगतो काही काही वेळेला दोन दोन अडीच अडीच तीन तीन महिने सुद्धा मिटिंग झालेल्या नाहीत पण फक्त जागा खरेदीसाठी आजची मिटिंग ही फक्त वीस दिवसात धरण्यात आली याला मासिक मिटिंग कशी म्हणायची मासिक मिटिंग म्हणजे महिन्यातून एकदा घ्यावी कदाचित तशी तरतूद असेल की तुम्ही गरजेच्या वेळेला तुम्ही दोन वेळेला मिटिंग घेऊ शकतो त्याला आमचा विरोध नाही त्याला आमचा विरोध नाही पण ज्या हिशोबानं शेतकऱ्यांच्या सुविधांसाठी आपण मिटिंग घ्यायला पाहिजे त्यावेळेला होत नाही ते मी रात्रीच्या आठ वाजे रात्रीच्या आठ काहींच्या सोयीसाठी ती चारला धरली गेली प्रत्येक वेळेला आमची मिटिंग दोनलाच लाच असते मला असं वाटते काहींची अडचण सुविधा याच्यासाठी चार वाजता मांडले जागेच्या काही प्रश्न उपस्थित केले बाकीचे संचालकांची काय होते काय होती काय ते काहीच बोलले नाही त्यांचं म्हणणं जागा परत मिळणार नाही घेतली पाहिजे घेतली पाहिजे म्हणजे किती रुपयाला असतो थांबूक काय तसाच अर्थ काढता काढावा लागेल आम्ही बोलल्यानंतर ते त्यांची स्पष्टीकरण देते मे बी सर मेन उद्दिष्ट हाच होता की जी जुनी पहिली जागा घेतली ती पहिली डेव्हलप व्हावी नंतर पुढचा विषय पुढे सर्वसाधारण त्याचा एवढा आपण साधा मोबाईल घेताना दहा वेळा विचार करतो आपण तीस कोटी जागेसाठी खर्च भविष्यात होणाऱ्या दुर्गामी परिणामांचा विचार त्यासाठी नक्कीच केला गेला पाहिजे काय तुमचं नाही तुम्ही तुम्ही वार्षिक सभेला माझं भाषण काढा तुम्ही आम्ही हेच सांगितलं की ज्या वेळेला चुकते त्यावेळेला आम्ही निश्चितपणे त्याच्या विरोधात चांगल्यासाठी आम्ही बरोबर आहोत आजही आमच्यात आमच्या तोच मुद्दा आहे आमच्यात फरक नाही ज्या गोष्टी चांगल्या ए ज्या गोष्टी चांगल्या घडतील त्याच्यासाठी आम्ही बरोबरच आहोत पण ज्या गोष्टी चुकीच्या घडतायत असं आम्हाला वाटतंय त्याच्यासाठी आम्ही विरोधच करणार